असं आहे की तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचं समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाही.
हा थांब हो हो.
आम्ही सुद्धा शपथ घेताना
सेटिंग करून घेते. हो मग.
आम्ही काम करू without any fear and favour, कोणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ,
headphone लावून घेतो.
ॲम्बियन्स नाही ऑडिओ लेवल वाढवली, माईक खाली.
कोणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळाने घेतलेली आहे.
ॲम्बियन्स नाही, ऑडिओ लेवल वाढवलेली, माईक पुढं आहे.
आहे ना.
आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे,
हा बघतो थांब मी.
याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाच्या जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावे. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्र-, प्रमाणे पाठवाव्या की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे. तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे. यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. हे ठीक आहे की तुम्ही तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत, पण हे चोपन्न टक्के, तुम्ही एक वीस टक्के जर म्हटलं तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येते. ई डब्ल्यू आरक्षण त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही.
ओपनमध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता, दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के, या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती, ती संधी गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाहीये, त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज, दोन तीन टक्क्यात असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल. आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहे, धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे ते प्रयत्न करता येतात, पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता, हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने येते जात बदलता येते? जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पत्र रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही, हे कायद्याच्या विरुद्ध होईल. आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे तसं जर म्हटलं, दलित आदिवासी यांना सुद्धा, मग काय होईल? मग दलितांमध्ये पण कोणी घुसतील, आदिवासीमध्ये सुद्धा कोणी घुसतील. कारण तूर्त तुम्ही घाईघाईने जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे schedule caste, schedule tribe, O B C ह्या सगळ्यांना ते लागू आहे. मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा, आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार? अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या, सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की या सगळ्यांना काढा जे खोटे आहेत आणि त्यांना त्यांच्याकडून भरपाई करा. तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाकी नऊ येत आहे. आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का, दलितांना सुद्धा लागू होणार का?
म्हणजे सगळं ओपनच करून टाकलं. कोणी पण या, एक ॲफिडेव्हिट करा, एक पत्र द्या, काहीतरी झालं. मला वाटतं हे सगळं जे आहे हा आयवॉश आहे. ओबीसीवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जात आहे, याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल. ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले, त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर गुन्हे मागे घ्या. सरकारी भरती करायची नाही इतरांची, त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं. मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी, ते प्रमाण किती ठेवायचं? क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे, तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या. का बरं मराठा समाजाला द्या शंभर टक्के शिक्षण मोफत? सर्व ओबीसी, दलित, आदिवासी, ओपन हे सगळ्यांनाच द्या ना, सगळ्यांनाच द्या. अरे ब्राह्मण समाजाला सुद्धा द्या, सगळ्यांनाच द्या, फक्त एकालाच द्या कशासाठी?
ज्या वेळेला आपण अशा पद्धतीची शपथ घेत असतो की कोणालाही फेवर केलं जाणार नाही, काही नाही, मग आपली याच्याबद्दल नाराजी आहे का की मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने ज्या पद्धतीनं घाईघाईने हा निर्णय घेतला?
आमची नाराजगी जी आहे, मी आत्ताच काय, मी माझ्या रॅलीजमध्ये सुद्धा आम्ही बोलून दाखवतो. अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे, उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील, मग आपण कायदे बदलणार का? उद्या लाखो लोक घेऊन येतील सिंग आम्हाला दलितांमध्येच घ्या, आम्हाला आदिवासींमध्येच घ्या, आपण करणार का? हे सगळं जे झालेलं आहे, मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत, जे नेते आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे, मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये, तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्क्याबरोबर पोहण्यासाठी येत आहे. धन्यवाद.
आगामी निवडणुका.
या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील ते ओबीसी असतील, दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे सुद्धा नेते येऊ शकतात, पण विशेषतः ओबीसी नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील, कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील, त्यांनी कृपया पक्षाचा त्याच्यावर यावं, आपण चर्चा करूया. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा, जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही. केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची, काय स्टेप्स घ्यायचे आहे, काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत, करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ.
या संदर्भात
ज्या वेळेला हरकती वगैरे तुम्ही आपण देऊ त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा जर काही नोटिफिकेशन जर झालं, ही हा ड्राफ्ट आहे, हा अध्यादेश तर नाहीच, हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. अध्यादेश अध्यादेश या कसला अध्यादेश, हा अध्यादेश नाही, हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे. तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला, चुकीचं असेल ऑब्जेक्शन्स विशेषतः त्याच्यावर घेता येणार, त्याच्यानंतर मग शासन ठरवतं. ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल. तोपर्यंत आमचा
पण ज्या पद्धतीचं हे सगळं आंदोलन.